मी सध्या उभा आहे पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षामध्ये, ज्या ठिकाणी आपण पाहतोय की गेले काही दिवसापासून पुणे शहरामध्ये अ, खरं तर गणेश उत्सव सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांचं सी सी टी व्हीच्या माध्यमातून अ, संपूर्ण लक्ष असलं तरी पुणे पोलीस पहिल्यांदाच गणेशोत्सव आणि उद्या मिरवणूक आहे त्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा ए आयचा वापर करतायत. जवळपास शहरात चौदाशे ठिकाणी सी सी टी व्ही आहेत आणि त्याचं संपूर्ण या ठिकाणावरून मॉनिटरिंग होतंय. आपण पाहतोय की अनेक चौक असतील, रस्ते असतील किंवा अ, गणेश मंडळ असतील, ज्यांचा या ठिकाणी या सगळ्यामध्ये समावेश आहे. अ, याच विषयी आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत ए सी पी विवेक पवार सर आहेत. अ, सर, नेमकं हे सगळ्याचं अ, कसा वापर होतोय ए आयचा आणि काय सध्या आपलं ही मॉनिटरिंग?
अ, पुणे शहराचे लोकप्रिय व दबंग पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार सर व सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा सर यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली अत्याधुनिक अशा ए आय आधारित नाईट विजन व ॲडव्हान्स व्हिडिओ अनालिटिक्स बेस, ज्यामध्ये मोबाईल सर्वेलन्स व्हेकल व ड्रोन तंत्रज्ञान आहे, अशा या Integrated Command and Control Centre दृष्टी याचं उद्घाटन मागच्याच महिन्यात आपण अ, माननीय मुख्यमंत्री अ, महोदय यांच्या हस्ते झाल- झालेलं आहे. ह्या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हान्स जे व्हिडिओ अनालिटिक्स आहे त्याचा आपण वापर करून करून इकडनं त्याचं मॉनिटरिंग आणि अलर्ट्स आल्यानंतर त्याच्या प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आपण घेतो. तर ह्याच्यामध्ये फेस रिकग्नायझेशन सिस्टम आहे, त्याचबरोबर मिसिंग पर्सन्सचा डेटा किंवा मिसिंग पर्सन्स फाइंड आउट करणं असेल किंवा क्राऊड एस्टिमेशन, पीपल काउंटिंग, त्यानंतर कुणी जर फाईट करत असेल, फाईट किंवा एखादी गोष्ट कुठं ठेवलेली असेल ती, किंवा कुणी अ, महिला किंवा काय आयसोलेट असेल किंवा कुठं फायर, स्मोक, असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्वेंटी एट प्रकारचे अनालिटिक्स आपण इथं वापर करणार आहोत, ज्याचे ऑटोमॅटिकली अलर्ट्स आपल्या इकडे येतात आणि आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतो. तर आपण एक एक अनालिटिक्स जे आहे त्याचा आपण आता अ, मी डिटेलमध्ये आपल्याला एक्सप्लेन करतो. अ, पहिला आहे फेस रिकग्नायझेशन सिस्टम. आपण क्राईम ब्रांचकडनं पूर्ण क्रिमिनलचा डेटाबेस जो आहे तो आपल्या सिस्टममध्ये घेतलेला आहे. या क्रिमिनलच्या डेटाबेसला मॅच करणारी व्यक्ती, जसं की एटी फाईव्ह पर्सेंट मॅच करणारी व्यक्ती जर या पूर्ण गर्दीमध्ये, म्हणजे मागच्या दहा दिवसापासून आपण ही तंत्रज्ञानाचा वापर करतोय, या गर्दीमध्ये गर्दीचा फायदा घेऊन कुणीतरी गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती जर या गर्दीमध्ये आलं आणि तो आपल्या डेटाबेसला मॅच झाला तर ऑटोमॅटिकली त्याचे अलर्ट्स आपल्याला येतात. अ, जसं की आपण बघू शकता की खाली आपल्याकडे जो डेटाबेस आहे ते त्या त्याला मॅचिंग सदृश्य व्यक्ती जर या ग्राउंड गर्दीमध्ये कुठं जरी असेल तर इमिजिएट आपल्याला त्याचे अलर्ट्स येतात आणि आपली क्राईम ब्रांचची टीम, त्याचा आपण एक अ, वेगळं कम्युनिकेशन केलेलं आहे, एक वेगळा ग्रुप बनवला आहे आणि त्यांना वॉकीटॉकी डिप्लॉय करून तशी ती इमिजिएट त्या ठिकाणी जाऊन त्यांना अ, अ, आपण म्हणू की प्रायमरी इन्क्वायरी करून त्यांचा पूर्ण व्हेरीफाय करून ती खरंच ती व्यक्ती आहे गुन्हेगार प्रवृत्तीची की काय, आणि मग पुढची कारवाई क्राईम ब्रांच करते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नक्कीच आपण पाहतोय की मोठी गर्दी असते, गर्दीच्या ठिकाणी आता सगळ्या अनेक घटना चोरीच्या असतील किंवा इतर घटना, त्या कशा कंट्रोल करतात?
आता मी तेच सांगितलं की दोन गोष्टी आहेत. जसं की आपल्या क्रिमिनल बॅकग्राऊंडची व्यक्ती जर आली तर त्याचं ऑटोमॅटिकली अलर्ट्स येणं. त्याचबरोबर समजा आपण काही त्याला ॲट्रिब्यूट्स दिलेत की कोणीतरी व्यक्ती चेन स्नॅचिंग टाईप करतं तर त्याचे पण ऑटोमॅटिकली अलर्ट्स आपल्याला येतात.
अच्छा,
त्याचबरोबर समजा गर्दीमध्ये कोणी मिसिंग व्यक्ती जर असेल, मिसिंग व्यक्तीचा फोटो जर आपल्याकडे आला तर मिसिंग व्यक्तीचा फोटो आला तर त्याचे पण अलर्ट्स ऑटोमॅटिकली आपल्याकडं म्हणजे येतात.
ओके, अच्छा, हे सगळं तुम त्यांना काय नेमकं ह्याचं सर?
मिस हां मिसिंग व्यक्ती समजा असेल तर त्याच ग्रुपमध्ये आपली मिसिंग व्यक्ती जर असेल तर तिचा पण आपण फोटो जर लोड केला तर मिसिंग व्यक्ती पण आपल्याला ऑटोमॅटिकली, मिसिंग व्यक्ती दाखवा क्रिमिनल डेटाबेस ते, तर ऑटोमॅटिकली आपल्याला फोटो जर टाकला तर त्या अलर्ट्स पण आपल्याला येतात. त्याचबरोबर ह्या काळात गर्दी पूर्ण दहा दिवसामध्ये भरपूर गर्दी होती किंवा मिरवणुकीच्या दरम्यान पण गर्दी होणार आहे, तर त्याच्या गर्दीचं पण मॉनिटरिंग जे आहेत रिमोटली किती लोक आहेत त्याचा आपल्याला काउंट पण येतो. त्याचबरोबर जर एका एका पर्टिक्युलर नंबरपेक्षा जर जास्त गर्दी आली तर त्याचे पण रिमोटली ऑटोमॅटिकली लाईव्ह अलर्ट्स आपल्याला इथे येतात. आता आपण बघू शकता की दगडूशेठ गणपतीच्या आसपास आता सध्याच्या परिस्थितीमध्ये किती लोक आहेत त्याचा नंबर आणि आपण कंपार्टमेंटमध्ये जर ओव्हर क्राउडिंग झालं तर त्याचे अलर्ट्स पण आपल्याला येतात.
अच्छा सर, गेले दहा दिवसापासून गणेशोत्सव सुरू आहे.
हा मागच्या वेगवेगळे अनालिटिक्स दहा दिवसापासून सुरू आहेत.
गणेशोत्सव साधारणतः किती आले लोक किंवा काय दर्शन दिले याच्याकडे?
ह्याचा पर आवर आणि पर डेचा डेटाबेस आपल्याकडे आहे, तो मी तुम्हाला नंतर सांगू शकेल.
सर, ही म्हणजे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण सगळं करतोय, महिलांची मोठी गर्दी असते किंवा इतर त्यांचे स्ने जे चेन स्नॅचिंग असतील, पर्स चोरी किंवा मोबाईल चोरीचं, ह्याचं कसं हे ह्याच्यातून
नाही, मी आत्ताच सांगितलं की जे क्रिमिनल डेटाबेसचे व्यक्ती जर आले त्याचे अलर्ट्स येणं किंवा कोणी पिक पॉकेटिंग किंवा असं काही करत असेल तर आपण तसे काही अनालिटिक्स टाकलेले आहेत, ते आपल्याला ऑटोमॅटिकली इकडं अलर्ट्स येतात. मग आपली क्राईम ब्रांचची टीम त्याला जाऊन इंट्रोगेट करणं किंवा आपण त्याचं लाईव्ह मॉनिटरिंग पण मग इकडनं करतो.
आतापर्यंत काय आपण इथं गुन्हे दाखल किंवा
तो डेटा जो आहे आम्ही अलर्ट्स पूर्ण देऊन क्राईम ब्रांचच्या टीमला देतो, नंतर क्राईम ब्रांचकडे तो पूर्ण डेटा आहे की त्यांनी आतापर्यंत काय काय केलेलं.
मिरवणुकीत त्याचा कसा फायदा होणार आहे?
आता मिरवणुकीत जसं मी तुम्हाला म्हटलं की वेगवेगळे पूर्ण अनालिटिक्स आपल्या पूर्ण प्रोसेशन रूटमध्ये आपण टाकलेले आहेत. फेस रिकग्नायझेशन सिस्टीम असो किंवा क्राऊड गॅदरिंग झालं, क्राऊड मॉनिटरिंग झालं किंवा कोणी फायटिंग करत असेल किंवा किंवा एखादी अबेंडन गोष्ट, एखादी बॅग वगैरे कोणी तिथं ठेवून दिलेली असेल किंवा काही फायर झाली, स्मोक झाली, कोणी चक्कर येऊन पडलं, अशा सगळ्या प्रकारचे अनालिटिक्स आपल्याला कळतात. आता आपण समजा या गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी बॅग ठेवली आहे तर ती बॅगचा ऑटोमॅटिकली अलर्ट्स आपल्याला या कंट्रोल रूममध्ये येतं. त्याचबरोबर समजा एखादा व्यक्ती आहे वर्णनाचा की तो आता काहीतरी पिक पॉकेटिंग करून गेला आणि त्याचं वर्णन जर आपल्याकडे असेल की त्याच्या पाठीमागे बॅग आहे, त्याला रेड कलरचं शर्ट घातलंय किंवा तो मेल आहे फिमेल आहे, तर ते पीपल ॲट्रिब्यूट म्हणून एक आमचा कन्सेप्ट आहे, तर तो सर्च पण आपल्याला ऑटोमॅटिकली इकडे कळ कळणार आहे. मी आता दाखवतो.
आता समजा एखादा व्यक्ती आहे ज्यानं चष्मा टाकली, चष्मा आहे आणि त्याच्या पाठीमागे बॅग आहे, तर त्या गर्दीमध्ये जेवढे लोक आहेत ज्या ज्यांनी स्पेक टाकलेला आहे, ज्याच्या पाठीमागे बॅग आहे, तो ऑटोमॅटिकली तेवढा पूर्ण आपल्याला सेग्रिगेट होणार आहे आणि त्याचं मॉनिटरिंग पण आपल्याला करता येईल.
त्यावेळी अच्छा, एआयचा पहिल्यांदाच आपण वापर करतोय.
हो, ह्याच्या पहिलेचे सर्व कॅमेरे जे होते ते मॉनिटरिंग पर्पज होते, म्हणजे एखाद्या घटना घडल्यानंतर आपण त्याचा डिटेक्शनसाठी वापर करायचो. परंतु आता हे सगळे जे आहेत आपल्याला पहिलेच अलर्ट येत असल्यामुळं गुन्हा घडण्याच्या पहिले, म्हणजे आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून यावेळेस जे आहेत ए आय कॅमेराचा वापर केल्यामुळं आणि सगळे कॅमेरे नाईट विजन आहे, त्यामुळं प्रिव्हेन्शनसाठी आपण याचा शंभर टक्के वापर करणार
तर पुण्यातील मिरवणुका खूप जास्त वेळ चालतात, त्या कमी करण्यासाठी याचा वापर होणार आहे का?
आहोत. नाही, आता प्रत्येक याचा तंत्रज्ञानाचा वेगवेगळा वापर आहे. आता फक्त ह्या वेळेस आपण पहिल्यांदाच मिरवणूक वेळेवर ती विसर्जित व्हावा म्हणून आपण पहिल्यांदाच एक पायलट म्हणून ना एक जी पी एस ट्रॅकर आपण पुणे पोलिसांनी बनवलेला आहे. जी पी एस ट्रॅकर हे आपण जे आपले मंडळाबरोबर जे अंमलदार असतील आपण त्यांना देणार आहोत. आणि पूर्ण अख्खा जो रूट आहे, जसं समजून घ्या लक्ष्मी रूट आहे, आपण तो छोट्या छोट्या तुकड्यात डिवाइड केलेला आहे, शंभर पन्नास मीटर पन्नास मीटरमध्ये. सो एक्झॅक्ट मिरवणुकीचं लोकेशन कुठं आहे, त्याच्यानंतर कोणती मिरवणूक किंवा पालखी किती वेळ एका ठिकाणी हॉल्ट करते, त्याचे रिमोटली अलर्ट्स आपल्याला आणि आपण मंडळाला पण हे देऊ शकतो. त्याचबरोबर पूर्ण रूटमध्ये I P speakers पण आपल्याला आहेत जे रिमोटली आपल्याला ऑपरेट होतात. सो जेणेकरून आपण प्रयत्न करणार आहोत की वेळेत आपली मिरवणूक काय किंवा ती विसर्जित व्हावी.
पुणे पोलीस तयार आहेत म्हणजे मिरवणुकीसाठी सर?
शंभर टक्के तयार आहेत. त्याचबरोबर आपल्या ह्याच प्रोजेक्टचा भाग म्हणून मोबाईल सर्व्हिलन्स व्हेकल, ड्रोन तंत्रज्ञान, त्यानंतर बॉडी ओन कॅमेराज, ह्या सगळ्या गोष्टींचा पण आपण मॉनिटर करणार आहोत. ही सगळी जी सिस्टीम आहे, मोबाईल सर्व्हिलन्स व्हेकल, ड्रोन किंवा बॉडी ओन कॅमेरा, यांचा सगळा रिमोटली ॲक्सेस आणि हे सगळं ए I base असल्यामुळे ह्याचे अलर्ट्स पण ऑटोमॅटिकली आपल्याला येणार आहेत. त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या ठिकाणी अँटी ड्रोन गन पण प्लेस करणार आहोत, जेणेकरून विनापरवाना जर कोणी ड्रोन ऑपरेट करत असेल तर त्याला आपल्याला अटकाव करता येईल.
नक्कीच आपण पाहतोय की पुणे पोलिसांचे आठ हजार कर्मचारी अधिकारी जरी रस्त्यावर असले तरीही आता सी सी टी व्हीच्या माध्यमातून आणि ए आयच्या माध्यमातून पुणे पोलिसांची जी नजर जी आहे ती मिरवणुकीवर असणार आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह सचिन जाधव, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.